नमस्कार मैत्रिणींनो, चला सगळ्यांचे प्रॉब्लेम असे असतात की का नाही स्पीड येण्यासाठी काय करायचं आहे. तर चला आज मी काय केलं माहिती आहे का, म्हटलं चला मीच किती वेळामध्ये ब्लाऊज स्टिच करू शकते नो डिस्टर्ब करता, म्हणजे कुणीच मला डिस्टर्ब न करता मी एक ब्लाऊज किती वेळा शिवू शकते असं मीच टाईम लावला होता. तर मी तुम्हाला सांगणार आहे की मी किती वेळामध्ये ब्लाऊज स्टिच केला हा. तर 20 मिनिटात फक्त मी हा ब्लाऊज स्टिच केला होता. असा टाईम लावला होता मी की का नाही मला पाहायचं होतं की किती वेळामध्ये मी ब्लाऊज शिवू शकते. तर दिवाळीच्या सीझनमध्ये मी तर 15 मिनटं म्हणजे पाऊण तासामध्ये ना मी एक ब्लाऊज स्टिच करत असते, थोडीफार डिझाईन वगैरे. तर हा पण याला पण थोडंसं गळ्याला लेस वगैरे आपण लावलेलेच आहे, पण तरी पण मी का नाही हा 20 मिनटात ब्लाऊज स्टिच केला. तर तुम्ही पाहू शकताच माझी स्पीड. याच्यामध्ये आपण काहीच नाही स्पीड वगैरे असं काहीच वाढवलेलं नाही, जशी रिअल आहे तसंच मी हा व्हिडिओ एडिट केलेला आहे. म्हणजे फक्त त्याचे व्हिडिओज आपण घेतलेले आहेत, म्हणजे काहीच स्किप नाही केलेलं, काहीच कट नाही केलेलं, काहीच आपण त्याला स्पीड वगैरे काहीच म्हणजे वाढवून नाही घेतलेलं की का नाही ब्लाऊज स्टिचसाठी. पण मी दिवाळीच्या सीझनमध्ये एवढ्या स्पीडने मी ब्लाऊज स्टिच करत असते. तर म्हटलं चला एक टाईम लावून यात, म्हणजे तुम्हाला पण समजेन आणि ज्यांना बी ब्लाऊज म्हणजे फास्ट स्टिचिंग करता येत नाही आहे तर त्यांनी हा माझा व्हिडिओ नक्की पाहावात. म्हणजे की का नाही मला भरपूर ताईंच्या कमेंट्स येत असतात की का नाही ताई तुम्ही म्हणजे फास्ट ब्लाऊज स्टिच करू शकते याच्यासाठी ट्रिक द्या. तर हीच ट्रिक आहे. तर पाहू शकता तुम्ही मी हा ब्लाऊज फक्त 20 मिनिटातच स्टिच केलेला आहे. तर हा मागचा पार्ट आहे जो की मी गोल गळा घेतलेला आहे बरं का, याचा कट करून. आता तुम्हाला बोलण्याच्या नादामध्ये मी काही सांगितलं नाही, पण गोल गळा स्टिच केलेला आहे आपण याचा. तर तुम्ही पाहू शकता सिम्पल गोलच गळा घेतलेला आहे आपण त्याचा. पण तरी पण टाईम फिक्स करून तुम्ही पण एक ब्लाऊज ट्राय करा की तुम्ही किती वेळामध्ये हा ब्लाऊज स्टिच करू शकतात. तर हा ब्लाऊज प्रिन्सेस कट आहे. असंही प्रिन्सेस कटला वेळ लागत नाही, पण तरी पण ब्लाऊज स्टिच करणं म्हणजे सोपंच नाही आहे. कारण काय आहे ना, त्याला फिनिशिंग पण खूप महत्त्वाची आहे आणि जो ज्यांचा ब्लाऊज शिवतो आहे आपण त्यांना व्यवस्थित बसणं पण हे महत्त्वाचं आहे, हो की नाही. तर भरपूर असे पॉईंट्स असतात जे की आपल्याला याच्यामध्ये स्टिच करताना समजून येतात. जसं की मला ब्लाऊज जरी थोडासा खराब झाला तरी मला समजतो आणि मी तो लगेच रिपेअर करते. वाट नाही बघत की का नाही येईन कस्टमर तेव्हा मी एखादी शिलाई मारन, असं कधीच नाही करत. तर परफेक्ट ब्लाऊज शिकायचं असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे लागेल आणि ठेवा की अशाच ट्रिक आणि ट्रिप्स येणार आहेत तुमच्यासाठी मी घेऊन. तर आपली लाईव्ह पण असते, लाईव्हला पण जॉईन करत जा तुम्ही. तर पहा आपण असे लेस लावलेले आहे, याला डीप you गळा म्हणतात, म्हणजे शोल्डर अजिबात उतरत नाही. कितीही डीप गळा घ्या तुम्ही तरीसुद्धा शोल्डरला काहीच प्रॉब्लेम येणार नाही मैत्रिणींनो. आणि नक्की ट्राय करा. आणि जसं मी 20 मिनटामध्ये ब्लाऊज स्टिच केला आहे ना तसाच तुम्ही पण मला एखादा म्हणजे याच्या खालीच मला कमेंट करून सांगा की ताई मी हा एका तासात ब्लाऊज शिवला आहे, म्हणजे पाऊण तासात ब्लाऊज शिवला आहे, कोणाला 1.5 तास पण लागतो आहे का नाही. नवीन स्टिच करणारे त्यांना तर वेळच लागतो, पण तरी पण ज्यांना ज्यांना जास्त स्पीड आहे ते शिवतात अर्धा पाऊण तासामध्ये, कुणी कुणी अर्धा तासामध्ये सुद्धा ब्लाऊज शिवतो. म्हणजे डिझाईनचासुद्धा, आता मी तर डिझाईनचा नाही शिवला, पण हा म्हणजे सिम्पल गोलगळा आहे आणि प्रिन्सेस कट आहे, पण मला तो योग्यच द्यायचा होता. म्हणजे ह्याची फिनिशिंग मला प्रॉपरच पाहिजे होते, कारण याचं स्टिचिंग दिसायला सिम्पल जरी असला तरी याची शिलाई जास्त आहे असं मला म्हणायचं आहे. मग मला असं वाटतं की आपण त्यांच्याकडून पैसे घेतो तर त्यांना काम पण व्यवस्थित दिलं पाहिजे. तर हा 20 मिनिटात रेडी करणारा हाच ब्लाऊज आहे आणि ब्लाऊज मला माहिती आहे याला शिलाईसुद्धा मारायची गरज पडणार नाही. याचा मी फीडबॅक तुम्हाला नक्की टाकेल की या 20 मिनिटात ब्लाऊज शिवलेला व्यवस्थित बसला की नाही. ओके, तर त्यांचे हे माझ्याकडं ब्लाऊज आलेला आहे ना, आणि 20 मिनिटात ब्लाऊज तर स्टिच केलाच केला आपण, पण हा ब्लाऊज माझ्याकडं फर्स्ट टाईम आलेला आहे शिवायला. रिक्स तर घेतलेला आहे, पण बघूयात आता कस्टमर आल्यावर. तर तसा ट्रस्ट आहे मला की का नाही ब्लाऊज खराब होणार नाही आहे, कारण 20 मिनिटात स्टिच केलेला आहे आपण हा ब्लाऊज. तर मी फिनिशिंग कशी आली काय हे तुम्हाला सगळं दिसणार आहे. आणि प्लीज हा व्हिडिओ स्किप करू नका, तुम्ही प्रॉपर बघा की मी कोणते, म्हणजे तुम्हाला शिकायला तर आहेच आहे, पण मी थोडीशी माहिती पण सांगते तुम्हाला. म्हणजे का नाही मी शिवला तर आहे 20 मिनिटामध्ये ब्लाऊज हा, पण त्याची असं नाही की का नाही त्याला फिनिशिंगच नाही, याचे दोरे कुठं पण निघलात, कुठं पण शिलाई मारली, असं काहीच नाही. त्याला प्रॉपर स्टिच करून घ्यायचं आहे जसं आपण ब्लाऊज शिवता. फक्त एवढंच आहे की हा फास्ट शिवला गेलेला आहे. आणि दुसरे मी अशी थोडेसे निवांत तुमच्या लाईव्हमध्ये तर तुम्हाला माहितीच, तुम्हाला बोलत बोलत मी ब्लाऊज स्टिच करत असते, पण एखादं ब्लाऊज मला अर्जंट आलं ना तेव्हा मग मला कोणीच नाही दिसत समोर, मी आणि माझं ब्लाऊज. आणि किती वेळात रेडी करायचं हे मी त्याच्यावरच ठरवत असते. तर तुम्हाला तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालंच असेल की ब्लाऊज फास्ट स्टिचिंग करण्यासाठी काय करायचं. असंच माझ्यावर टाईम लावून ठेवायचा आणि त्याच्यामध्ये ब्लाऊज स्टिच करायचा आहे. कात्रीसाठी पण मला माझ्या भरपूर स्टुडंट असतात, त्यांना विचारत असतात की ताई तुम्ही कात्री खूप फास्ट यूज करता, म्हणजे का नाही बघत नाही कपडा कुठे काय कट होतं की का नाही. तर माझं कामच असं असतं, काय करणार आता, त्याला मला सवय लागलेली आहे फास्ट ब्लाऊज स्टिचिंग करायची, त्याच्यामुळे. तर तुम्ही किती वेळामध्ये ब्लाऊज स्टिच करू शकता हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन जर कुणी बघत असेल आपला व्हिडिओ तर त्यांनी पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर हे पहा आपला पफ किती क्रिएट झाला आहे ना, याच्यावरच समजतं की आपलं ब्लाऊज कसं येतं आहे. आता तुम्हाला तर समजलंच असेल, त्याला फिनिशिंग पण आपली जबरदस्त येणार आहे ब्लाऊजला. तर तुम्ही पाहू शकता बघा. आणि तुम्हाला याच्यातून भरपूर काही शिकायला भेटणार आहे. तुम्ही जर प्रॉपर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला मी कुठे काय जोडते, कुठे काय कमी करते हे सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये क्लिअरली दिसणार आहे. म्हणजे की का नाही तुमचे डाऊट्स तुम्हाला शिवतानीच बघायला भेटतील की हा आपण हे शिलाई मारत नाही.
शिलाई मारत नाही आणि म्हणजे की का नाही तुम्हाला तुमचे डाऊट्स लगेच क्लिअर होतील. हा या ताईंनी इथं शिलाई मारली, आता आपण तर इथं मारत नाही, मग म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल हां यांनीसुद्धा प्रॉपर ब्लाऊज येऊ शकतो आणि फिनिशिंग पण येऊ शकते, हो की नाही. तर माझं पण असंच आहे, मी ब्लाऊज स्टिच करताना खूप काळजी घेते, म्हणजे फास्ट तर शिवते पण त्याच्यात एक काळजी असते आपली आणि का नाही कस्टमरला आवडेल काय हे एक असतं. तर तसं मला काही टेन्शन नाही आहे, कारण आपल्याला माहिती आहे आपला कॉन्फिडन्स कधीच हलला नाही पाहिजे मैत्रिणींना. येऊ द्या, जसं येईल तसं भिडायचं काम आपलं असं असतं. तर तुम्ही पाहू शकता किती छान फिनिशिंग आली. चला दुसरा पार्ट पण रेडी करते मी. आता बॅक साईड तर तुम्ही बघितले आहे, गोल सिंपल गळा घेतलेला आहे आपण आणि म्हणजे लेस वगैरे लावून आपण रेडी केलेला आहे बॅक साईडचा पार्ट. तर आहे ही फ्रंट साईड जे की प्रिन्सेस कट आहे. तर प्रॉपर फिनिशिंग द्यायची आपल्याला याला पहा. आणि प्रिन्सेस कटमध्ये सुद्धा दोन प्रकारे प्रिन्सेस कट शिवू शकतो. मी तर दोन प्रकारे शिवते, पर बघूयात तुम्ही किती प्रकारे शिवतात मला सांगा. जेव्हा मी शिकले तेव्हा मला एकच प्रकार शिकवला होता. तर मग काय असतं माहिती का, स्कूल म्हणजे कसं असतं माहिती का, टेलरिंगचं कसं आहे, जेवढं लक्षात घेईल ना तेवढं भरपूर काही शिकता येतं आपल्याला ब्लाऊजमध्ये. आणि हे याच्यासाठी माहिती सांगते मी तुम्हाला की का नाही म्हणजे तुम्हाला कुठे अडचण यायला नको म्हणून. तर तुम्ही पाहू शकता कशी आली, एकच नंबर फिनिशिंग आली की नाही, जबरदस्त. तर तुम्हाला पण असे ब्लाऊज स्टिच करता येऊ शकतात मैत्रिणींनो. तुम्हाला फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन आहे त्याच्यावर डबल स्टिच टच करून करायचे आहे, म्हणजे तुम्हाला माझे जो पण व्हिडिओ येईल, जी पण लाईव्ह मी घेईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. चला चला हुकाची पट्टी करत आहे मी, त्याला मॅचिंगच कपडा लावलेला आहे कारण मला याला प्रॉपर फिनिशिंग हवी आणि कपडा पण होता माझ्याकडे, तर म्हटलं चला आपल्याकडे कपडा एक्स्ट्रा आहे तर त्याचा वापर आपण असं करूयात. तुम्हाला मी भरपूर अशा काही गोष्टी सांगणार आहे जे की तुम्हाला इथून पुढं, आता काल तर आपण फोर टक्सचं ब्लाऊज घेतला लाईव्हमध्ये, कसं कटिंग करायचं आहे, तर बघूया आज काय काय म्हणजे आज कोणतं घेऊ अजून हे ठरवलेलं नाही आहे, पण नक्कीच जॉईन करा तुम्ही सगळ्याजणी लाईव्ह. भरपूर असं काही तुम्हाला शिकायला भेटणार आहे याच्यामध्ये. तर मशीनचा दोरा संपलेला आहे, मी तोच भरत आहे. प्लीज वेट, मशीनचा धागा संपल्यामुळे मी मशीनचा धागा भरून घेते.
आता हे बघा, आपले हे फ्रंट साईड आहे बघा, अशी प्रॉपर आली पाहिजे मैत्रिणींना. तर मला याचा गळा कट करायचा आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की एवढं गळा एवढं फास्ट कसं काय कट करू शकता, तर यांचं ब्लाऊजचं माप माझ्यासमोरच मांडलेलं आहे मी बुकमध्ये. मला अंदाज आलेला ब्लाऊजचे माप मला घेऊन घेऊन इतकं म्हणजे एक्सपिरियन्स झाला आहे ना, 5चा गळा कुठपर्यंत येऊ शकतो, 6चा गळा कुठपर्यंत येऊ शकतं, हे सगळं माझ्या लक्षात येतं तेव्हाच. त्याच्यामुळे मी असं कट करत असते. तुम्ही नका करू, कारण काय ना तुम्ही नवीन आहात, थोडीशी काळजी घेत जा. जेव्हा मी नवीन होते तेव्हा मी पण सगळे माप मोजून वगैरेच करत होते. तर चला गळ्याला मी पट्टी करून घेते. कुणी कुणी गोट करतं, तर मैत्रिणींना माझे असे म्हणजे माझे 90% ब्लाऊज माझे बिना गोटचेच असतात. जे रिअल आहे तेच मी तुम्हाला सांगते. सिम्पल ब्लाऊजलाच मी फक्त गोट करते, कारण मला सिम्पल ब्लाऊजला गोट करावाच लागतो. आणि हे जे ब्लाऊज आहे त्यांना मला अजिबात गोट करायला आवडत नाही, कारण जे गोटनी पण फिनिशिंग भरपूर छान येते, पण मला नाही आवडत आहे. आणि कारण जे माझे कस्टमर आहेत त्यांचं पण काहीच नसतं, तर फिनिशिंग हवी असते. तर तुम्हाला माहिती आहे का, इतकी छान फिनिशिंग येते बिना गोटची, म्हणजे त्याची फिनिशिंगच छान दिसते. आणि काही काहींना गोट आवडतो, तर तेव्हा मला बनवून द्यावाच लागतो, तेव्हा त्यांना प्रॉपर गोट बनवूनच द्यावा लागतो. जे ब्लाऊज येतं त्यांना मी अगोदरच सांगत असते, पण त्यांचं काहीच नसतं म्हणणं. त्यांचं असं म्हणणं असतं की फक्त आम्हाला ब्लाऊज परफेक्ट बसला पाहिजे, बाकी काहीच नाही. अशी नॉचिंग करून घेतली ना गळ्याला एकदम, त्याची जे आपण फोल्ड करतो ते एकदम छान बसतो ब्लाऊज पण, आणि त्याचा गोट जो आहे ना तो बरोबर प्रॉपर येतो. आता ह्या 20 मिनिटाचा ब्लाऊज आहे मैत्रिणींना, 20 मिनिटातच रेडी केलेला आहे हा आपण हा ब्लाऊज. तर बघू शकता तुम्ही प्रॉपर गळा, समोरून गोल गळा घेतलेला आपण बघा, एवढी छान फिनिशिंग आलेली आहे ह्या ब्लाऊजची, जी की तुम्हाला समोरच दिसते. आणि हा आहे बॅक पार्ट. तर म्हणजे आपले दोन्ही पण पार्ट रेडी झालेले आहेत. तर आता आपण काय करूयात, याला जोडून घेऊया. शोल्डर वगैरे जोडून घेते मी अगोदर याचं. चला दोन्ही पण शोल्डर जोडून घेऊयात आपण. शोल्डर काही थोडंफार कमी जास्त असेल तर तुम्ही कट करू शकता. म्हणजे कधी कधी कमी जास्त असतो ना आपला कपडा शोल्डरच्या, कधी थोडंफार इकडे तिकडे होतो, तर नॉर्मल असा सेप वगैरे देऊन घ्यायचा. आता मी स्लीव्जला अस्तरसुद्धा नव्हतं लावून ठेवलं, तर म्हटलं चला स्लीव्जला अस्तर लावून घेते, कारण काय ना अगोदर मी लावलंच नव्हतं.
म्हटलं आता माझं पद्धतच अशी आहे की का नाही, जेव्हा मला जो कपडा लागेल तेव्हा मी तो स्टिच करत असते. अगोदर सगळं अस्तर प्रॉपर लावून नाही घेत मी. आता हे दोन पार्ट रेडी केला तर स्लीव्ज अस्तर लावून घेते आणि मग लगेच स्लीव्ज जोडून घेऊयात आपण, म्हणजे आपला ब्लाऊज फायनली कंप्लीट होईल. तुम्ही पाहू शकता. मी ह्याच स्पीडनी व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, कारण काय आहे ना, आपण आहे ना तर याच्यावर तुम्हाला समजलंच असेल आपली स्पीड, याच्यापेक्षाही फास्ट मी शिवू शकते ब्लाऊज. पण मला असं वाटलं की का नाही, चला कॅमेऱ्यावरती लावलेला होता मी आणि कॅमेरा जर हलला तर व्हिडिओ एवढा शूट करून काहीच उपयोग होणार नाही. कॅमेरा जर साईडला गेला तर विषय म्हणजे एवढी वेळाची मेहनत माझी सगळी वाया जाईल. त्याच्यामुळे मला थोडंसं स्लो स्लो मला घ्यावं लागलं. आणि खूप जास्त फास्ट स्पीडने शिवलं ना तर आपले धागे पण बार बार तुटतात. तर मी तुम्हाला भरपूर ट्रिक अँड टिप्स सांगितलेल्या आहेत मैत्रिणींना. तर माझे ब्लॉग्स असतात, छोटे छोटे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ मी टाकत असते, आपले शॉर्ट व्हिडिओ पण टाकत असते. आणि ही अशी तुम्हाला जो लागणार आहे तो पण व्हिडिओ म्हणजे की ब्लाऊज स्टिचिंग, गळा वगैरे कसा कट करायचा, काय माप कसं काढायचं, हे सगळं मी तुम्हाला सांगत असते. चला आपण याला प्रॉपर लेस पण लावून घेतली. तर पहा, असा ब्लाऊज स्टिच झाला पाहिजे फास्ट. तशी आपली मशीन पण साथ देते, लक्ष्मी आपली प्रॉपर मस्त स्टिचिंग करताना कधीच कोणती अडचण येत नाही. बघा आपल्या दोन्ही पण स्लीव्ज रेडी केल्यात मी. तर स्लीव्जला पण मी आकार अगोदर देत नाही, नंतर देत असते. तसं काही अडचण नाही, अगोदर दिला तरी चालतो, नंतर दिला तरी चालतो, पण मी नव्हता दिला तर मी नंतर आकार देत असते. प्रॉपर स्लीव्ज कट करून घेतल्यात. चला माशाचा आकार आतून दिलेला आहे आपण, खोल बाजू म्हणतात. तर चला आपण शोल्डरला जोडून घेऊया. माझं शोल्डर एकदम प्रॉपर आहेत, कट करायची वगैरे काहीच गरज नाही. स्लीव्ज लावताना आपल्याला काय करायचं माहिती आहे का, मध्येच घ्यायचं आहे स्लीव्ज लावताना पण अजिबात वडून धरायचा नाही आपलं मेन फॅब्रिक. स्लीव्ज ओढली थोडीफार तरी चालते, खेचून लावली तरी चालते, पण आपलं मेन फॅब्रिक आहे ते कधीच ओढायचं नाही, म्हणजे प्लेट्स पडतात. तसं प्लेट्स पडले नाही पाहिजे, म्हणजे फुगा येतो. जे की तुम्ही म्हणतात ना मला फिटिंग नाही, काही काहीला स्लीव्ज कमी पडते आणि ते खूप वडून वडून स्लीव्ज लावतात, तर अजिबात तशी स्लीव्ज लावायची नाही. जॉईंट द्यायचा वेळ आली तरी काय अडचण नाही, जॉईंट देऊ शकता. पण माझं कसं होतं माहिती आहे का मैत्रीण, मला कधीच स्लीव्ज कमी पडत नाही, माझे एक्स्ट्राच असते स्लीव्ज, कधीच नाही कमी पडत आहे मला स्लीव्ज.
तर भरपूर साऱ्या कमेंट असतात मला ताईंच्या की का नाही ताई स्लीव्ज का कमी पडते. स्लीव्जचं तुम्ही माप एकदम प्रॉपर काढत जा, म्हणजे तुम्हाला स्लीव्ज कमी पडणार नाही. तो साईडचा कपडा पण आपला एक्स्ट्रा आहे, तो कापून घ्यायचा आहे. चला दुसरी स्लीव्ज लावून घेऊया आपण. मी बघा किती छोटं शोल्डर आहे, पण तरी पण आपला स्लीव म्हणजे गळा उतरणार नाही मैत्रिणींना, कारण आपण स्टिचच तसा केलेला आहे ब्लाऊज. तुम्ही मी सेमच स्टिच करतो मैत्रिणी, पण काही काही पॉईंट असतात जे की आपल्याला खूप म्हणजे का नाही लक्षात आले पाहिजे की आपल्याला कुठे काय करायचं. जसं की मला समजून येतात आणि तुम्हाला पण समजेल, जसे तुम्ही माझे व्हिडिओ बघता तसं तुम्हाला समजून येईल. सगळा ब्लाऊज तर मी तुमच्यासमोरच स्टिच केलेला आहे बघा. एकच नंबर आलेला आहे. आता फिटिंग करून घ्यायची आपल्याला. प्रॉपर ब्लाऊज आपला रेडी झाला. आता फक्त फिटिंग राहिलेली आहे आपली. आता दंडघेरचा दंडघेर मार्जिन करून घ्यायची. इथे चेस्ट ड्रॉ करून घ्यायची लाईन. इथे आहे कंबर. एकदम इझी आणि सोपी पद्धत आहे मैत्रिणी. मी तर असंच फिटिंग करत असेल, माझी फिटिंग एकदम प्रॉपर पण बसते. तुम्ही कशी फिटिंग करताय मला नक्की सांगा. फिटिंगसाठी तर भरपूर सारे कमेंट्स असतात, ताई माझी फिटिंग व्यवस्थित बसत नाही. तर नक्की हा व्हिडिओ बघा, स्किप अजिबात करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला मी पूर्ण ब्लाऊज कसा स्टिच केला काय हे तुम्हाला लगेच लक्षात येईल. तर आता मी मोजून बघते ब्लाऊज प्रॉपर आहे की नाही आपला. तर ब्लाऊज एकदम प्रॉपर फिटिंग बसलेली आहे ब्लाऊजची. चला आता मी याच्या साईडच्या शिलाई मारून घेते. दोन दोन तीन तीन शिलाई मारून घ्यायच्या साईडला, म्हणजे एवढं 3 एक्स्ट्रा शिलाई असतात ना आपल्या, त्याच्यामुळे फिटिंगसाठी. तर 3 मी शिलाई मारतच असते फिटिंगसाठी, एक ती मारत असते, 2-3. काही काहींना कपडा एक्स्ट्रा लागतो, माया म्हणतात त्याला, म्हणजे एक्स्ट्रा माया ठेवायला लावतात. आणि माझ्या प्रत्येक ब्लाऊजला माया असतेच. तर चला मैत्रिणींनो, आपला प्रॉपर ब्लाऊज रेडी झालेला आहे. बघू शकता तुम्ही, एकच नंबर फिनिशिंग आलेली आहे ब्लाऊजला. गोल गळा घेतला आपण, बॅक साईडचा पण गोलच आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि माझा ब्लाऊज स्टिच केलेला 20 मिनिटात ब्लाऊज रेडी केलेला आहे आपण, ह्या कसा वाटला मला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. आणि आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आता फक्त आय हुकचं राहिलेलं आहे तर ते आपण तेवढं कवर करून घेऊयात. I hook म्हणजे हुक. तर बघा मी असं करत असते. माझ्या मशीनला एक बटन आहे, जे की मी बटनावरच ते माझी सुई थांबते. ज्यांच्याकडे ही मशीन आहे त्यांना लवकर माहिती असतं, म्हणजे माहीत असेलच, म्हणजे हुक करायला काही अडचण येत नाही आपल्याला. हुकपट्टी जी असते ना ते. तर पाहू शकता आपला पूर्ण ब्लाऊज फायनल झाला. आता फक्त हुकं लावायचे बाकी आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो तुम्ही मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि ब्लाऊजची फिनिशिंग कशी आली, ब्लाऊज फक्त आपण 20 मिनिटात रेडी केला आहे. तर अशाच ट्रिक आणि टिप्स मी तुम्हाला घेऊन येणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.